नागपूरमध्ये किरकोळ कारणावरून एका व्यक्तीचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अंबाझरी भागातील रामनगर चौक येथे दुकान लावण्याच्या वादातून झालेल्या हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाला. पोलिसांनी जलद कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. चला पाहूया संपूर्ण रिपोर्ट.
नागपूरच्या अंबाझरी भागात एका किरकोळ कारणावरून एका व्यक्तीची हत्या झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. फिर्यादी umeshnikose यांच्या भावाचे रामनगर चौक येथे गॅरेज आहे, तर आरोपी किसन तिवारी याचे त्याच गॅरेजजवळ भाजीपाला दुकान आहे. दुकान लावण्याच्या कारणावरून या दोघांमध्ये वाद सुरू होता. आरोपीने मनात राग धरून सात मार्चला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास आपल्या साथीदार निलेश सरोदेच्या मदतीने विशाल निकोशे याच्या डोक्यावर स्टीलच्या रॉडने गंभीर हल्ला केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या विशाल यांना तातडीने मेयो हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच तातडीने आरोपी किसन तिवारी आणि निलेश सरोदे यांना अटक केली. त्यांच्यावर भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे तीन एक, दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न तीन, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी आधीपासूनच हा कट रचल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी वेळीच कारवाई करत दोघांना अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे आणि आरोपींवर कडक कारवाई केली जाणार आहे.
रामनगर चौकामध्ये दिनांक सात मार्चला अ, जवळपास चार वाजण्याच्या सुमारास दुपारी ही घटना झालेली आहे. त्याच्यात एक गॅरेजवाला आणि एक भाजीवाला आजूबाजूला बसतात. गॅरेजवाल्याचं नाव आहे विशाल आत्माराम निकोसे, वय अडोतीस वर्ष. तसेच जो अ, भाजीवाला आहे त्याचं नाव आहे किसन रमेश तिवारी, वय पस्तीस वर्ष, राहणार पांढराबोडी. आणि या गॅरेजवाल्याकडे एक अ, गाडी दुरुस्त करायसाठी घेऊन आला होता निलेश कृष्णा सरोदे हा पूर्वी. तर त्याची गाडी बरोबर दुरुस्त झाली नाही असं म्हणजे त्याचं म्हणणं होतं. हा भाजीवाल्याकडे आला होता निलेश, तर त्याच्यात गाडी दुरुस्त झाली नाही म्हणून थोडासा त्याच्यात वादविवाद झाला आणि त्यांनी पहिले एक रॉड फेकून मारला त्याच्यावर. तसंच त्या भाजीवाल्याच्या मनात राग होता जुना की त्या जागेबद्दल वाद होता त्यांच्या दुकान लावण्याबद्दल किंवा त्याच्याकडे जे गिराईक वगैरे येतात ते गाड्या लावण्याबद्दल थोडासा वाद होता त्यांच्यात. तर हा वाद बराच जुना होता, पण त्यांची आपल्याकडे काही कंप्लेंट आलेली नव्हती.
पण त्या वादाचं पर्यवसान काल आकस्मिक अ, घटनेत झालेलं आहे आणि त्याच्यात अ, निलेश सरोदे आणि किसन रमेश तिवारी यांनी अ, मारहाण करून, तसेच किसन रमेश तिवारी यांनी स्टीलचा रॉड त्या मैताच्या विशाल आत्माराम निकोसे याच्या डोक्यात मारला होता. त्यात डॉक्टरनी तपासून त्याला मयत घोषित केलेले आहे.
यापूर्वीही त्यांच्यावर काही दखलपात्र सामील होते की काय सांगाल त्यात?
याच्यापूर्वी दोन हजार अठरा आणि दोन हजार वीस मध्ये त्यांच्यावर तीनशे तेवीस, तीनशे चोवीस सारखे गुन्हे दाखल होते आणि त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली होती त्यावेळी.
अं, कुठल्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात सर्व पाहण्यात आलेलं आहे आणि आरोपीचं आताचं स्टेटस काय काय रिमांडवरती घेतलेलं आहे की त्यांना कोर्टात पेश करायचं आहे?
आम्हाला याच्यात माननीय सी पी साहेब, अ, माननीय जॉईंट सी पी साहेब, आपले D C P zone two sir, तसेच आमच्या विभागाचे ए सी पी साहेब यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. दोन्ही आरोपी आपल्या ताब्यात आहेत आता आणि त्यांना रिमांडसाठी कोर्टात हजर कर-, करीत आहोत.
नागपूरमध्ये दुकानाच्या वादातून एका व्यक्तीचा जीव गेला आहे. पोलिसांनी जलद कारवाई करत आरोपींना अटक केली असली तरी अशा घटना टाळण्यासाठी कायद्याची अधिक कडक अंमलबजावणी आवश्यक आहे. पुढील तपास सुरू आहे आणि आरोपींना कठोर शिक्षा होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.